आहे.
आता बघितलं मी.
मित्रांनो, किती डेंजर असा साप आहे मन्यार, तुम्हाला जवळून दाखवण्याचा योगायोग आला. आणि मित्रांनो, थंडीचं वातावरण आहे आणि सरांच्या घरात आतून मन्यार आलाय. घर किती सुंदर आहे मी दाखवलंय. स्लॅबचं आहे, आत फरशा आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे. लेडीज इथे किचनपाशी स्वयंपाक करत असताना पळपुटाच्या खाली आलाय मन्यार, जो भारतात सायलेंट किलर म्हणून ओळखणार. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतोय की याची चमक बघा, नागाच्या दहापट विषारी आहे. छातीत जड येणं आणि न्यूरोटॉक्सिक विषय. तब्बल सहा सहा तासाने या सापाचं सिम्पटम जाणवलेलं आहे. आम्हालाही भीती वाटते हा साप बघितला की. पांढरे व्हाईट कलरचे पट्टे आणि एकदम चमकतोय. मी तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवलेला आहे. त्याची चमक बघा कशी आहे. आणि तो दबा धरून पळपुटाच्या आड बसलाय किचनमध्ये. साधारण आठ आठ वाजले आहे ना, आठचं टायमिंग आहे. मी फराळ केलता आणि हा साप येऊन बसलेला आहे.
हा, दहा वाजले.
गुलाबी जीभ आहे त्याची, मी तुम्हाला दाखवलेले. आणि हा साप खरोखर भारतातल्या चार विषारी सापापैकी सायलेंट किलर आहे. हा दिवसा अजिबात बाहेर पडत नाही. रात्री सहा वाजलं की रात्रभर याचा प्रवास चालू होतोय. आणि याचं आवडतं ठिकाण माणसांच्या उश्या, गादी अशा ठिकाणी हा जाऊन बसतोय. आणि माणसाला चावला तर मच्छर चावल्यावर चावतोय आणि लक्षात येत नाही की हा मन्यार साप आहे आणि खतरनाक असा आहे. बघा तो कसा आहे, मी व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवलाय मित्रांनो. किती चमक आहे त्याच्यावर बघा, किती चमकतंय बघा ते, आणि किती सुंदर दिसतंय.
मोठंच आहे ते, लय मोठं आहे.
ती गुलाबी जीभ, त्याची जीभ आहे ना सर, ती गुलाबी आहे. तुमच्या लक्षात आलं?
हा,
आणि भारतातला नागाच्या दहापट विषारी आहे. नागसाप आहे ना आपला, त्याच्या दहापट विषारी. खतरनाक असा मित्रांनो साप आहे. रात्रीच्या वेळेस फार ऍक्टिव्ह होतो हा. जरी आपण याला पकडायचं म्हटलं तरी पण ऍक्टिव्ह राहतोय. आणि उशी ज्या असत्या हातरून याचं आवडतं ठिकाण आहे, ध्यानात ठेवा. आणि कसं तुमचं लक्ष गेलं राव, अरे बाब,
गावात आहे. अनायशी इथं बसलोय, मला हे माहिती आहे. इथं बसलोय आम्ही.
हा
मालकींना बघलो, अहो साप पडले. मग जवळ जाऊन बघतोय, म्हटलं हे मण्यार आहे. म्हटलं ह्याच्याकडे लक्ष ठेवलं जरा.
भयंकर असा खूंखार साप, साप आहे. तो पकडताना मला पण भीती वाटते सर्पमित्र या नात्यानं. कधी टच करून गेलाय मच्छर चावल्यावानी कळत नाही. नाही तो चावत, भिवू नका, मी खमकी आहे त्याला. मच्छर चावल्यावानी चावतोय, हे प्रत्येकाने लक्षात घेण्याची गरज आहे. आणि या सापाला प्रत्येकाने ओळखणं गरज आहे. मी व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवले. शेळकेवाडी गाव येतं. आणि काय घर मालकाचं नाव?
संदीप जाधव.
संदीप जाधव.
संदीप जाधव म्हणून आहेत. असा भारतीयातला विषारी साप घरात येणं फार वाईट आहे. आल्यानंतर जरी अडखळ असेल तर ठीक, मी मान्य केलं असतं, पण घर तर क्लीन आहे मित्रांनो. तरी हा रात्रीच्या वेळेस येतोय आणि त्याला आपण सुरक्षित पकडू. हे की हे घ्या, त्यातलं सगळं काढून घ्या. मला तुम्ही स्टिक घेऊन आला, थांबला.
मग घेऊन आलो म्हटलं, गेलो तर अडवायला येईल ना, धरायचं काय नाही.
ठीक आहे. याला
ए इकडे ते आता केवढं का भ्यायला आला, आता आले की भाऊ घेऊ नका.
याला भैया मी पण हात नाही लावला. तुम्ही नाही काळजी करू नका.
आता आहे की
आणि साहेब बघा त्याला मी कसा पकडतो. तो स्टिक मध्ये पण सापडत नाही ना.
नाही पळते ते सापळा लावला तरी पण लावला होता.
हा, पडताय ते सगळं घ्या. सापळा लावलाय तुम्ही, भारी लावलाय तुम्ही स्ट्रॅप. तुम्ही गावासाठी तुमची खरंच मदत आहे भैया याकडं.
ते आणले. हा.
सुंदर.
अहो आज आलाशी आम्ही आलो इकडे, याला कशाला येते इकडे?
नाही नाही, यायला लागतंय. सापाला ना व्यवस्थित पाहिजे. घ्या ते साहेब, ते काढून.
इकडे ये इथं दोघं जण आहे की आम्ही का भ्यायला लागला?
आणि तुम्हाला ट्रॅक लावायचं, मी सर्प मित्र आहे. तुम्हाला अशी अडचण आली की मन्यार कसा प- पकडायचा हे दाखवतो.
हा.
तुमच्या पीव्हीसी पाईपचा तुकडा एवढा देते द्या जरा एक पीव्हीसी पाईपचा तुकडा. हा साप पण वाचला पाहिजे, आपण पण सुरक्षित पाहिजे.
बरोबर.
ए बस
आमची बायको
तुम्ही जो सापळा लावलाय
बस सुनो सुनो बस ए सुनो बस.
बास की तेवढंच. ती काठीने काढा की परत बाकीच आहे ते.
काय नाही बाबा, काही अडचण काही अडचण नाही, तो कुठेही जाऊ शकत नाही.
अहो, हे किती गुंडाळून बसले ते.
फुटका फुटका त्यासनी धरायला लावा.
फक्त
थांबा, पिशवी चांगली घ्या,
मेल्या मेल्या.
अं, त्या कसं धरतात बघा ना फक्त.
हे देऊ दे काय? दे दे दे.
चांगली पिशवी घ्या.
चांगली ती बायको आम्हाला कुठं जाऊन देत नाही आणि
तिथं जाणार.
हे नाही देत.
आज संघ बायको पण आल्या, काय सांगायचं.
हा, असू देत की बघून देत ना. किती बेकार साप आहे हा, तुम्ही विचार करू शकत नाही बरं का. एवढा हा थर्ड क्लास साप आहे. तुमच्या लक्षात आलं?
हा इथं बघ, हे बघ.
आला. आता तुम्ही हो का, काय लागत नाही.
ठीक.
हो का, हा साप आहे.
ए ए राहू द्या राहू द्या.
तुम्ही काय करायचं आहे भैया, तुम्ही खाली बसा आणि व्हिडिओ
सुनील मामा.
हा तुम्ही
हो का,
पाय फुटकाय का बघा आधी
जाऊ सांगा.
तुम्ही काय करायचं आहे सांगतो.
हाताला.
हा हा हा
तुम्ही अजिबात त्याला भ्यायचं नाही. कसं करायचं आहे, सावकाश, असं असं करायचं नाही, सावकाश त्या तोंडापुढं पाईप न्या.
तोंडा बोला
त्या अंधारात तो कसं जातोय बघ, आणि त्यातनं चुकला तर मी खमक्या. थांबा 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 थांबा. हा, तिथं धरला, तो जरा हलवतोय मी, कळलं? हा, त्याचं तोंड कोणीकडे आहे भैया?
मेजर काठी घेऊन आले.
हा, लावा तोंडापुढं पाईप लावा, नुसती लावा.
बॅटरी आणा.
हा, अबदारी अबदारी. हा लावा. हा, जरा पुढं.
ना
हा,
काठी लावायची.
हे आले.
जरा पुढं.
सरा मागं
थांबा मेजर, तुम्ही चुकलं नाही पाहिजे.
हे आले बिटी हाणत्याला.
काठी हाण नका बघ. ए,
कोण नाही नाही,
मेले काठी घ्या मागं तुमची.
काठी हाणायची नसते.
कोण मेजर साहेब नाही सोडा, आम्ही हाताने धरतोय मी साप.
मी काठी हाणाय नसते.
तो त्या काय करतोय तो करून दे. तो किती त्याला काय एक जवळनं साप पाहिला तुम्ही की अनुभव येईल.
कळलं? कुठल्या ट्रॅकमधनं तो चुकणार आहे मला सांगा.
मागचं.
एक सर्पमित्रच साप वाचवू शकत नाही, सगळ्यांनी वाचवणं गरजेचं आहे, पण आपण स्वतः सेफ. हा मच्छर चावल्यावर साप चावतोय तुम्हाला माहीत झालं, हा, आणि चावला तर कळत नाही.
हा, मच्छर चावून चालतंय, कळत नाही.
हं. ह्या काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्यांनी तिकडंच ट्रॅप लावलाय जरी गेलं,
कधी येऊन बसलं काय कळलं नाही.
अहो, इथं हातरुणात आम्ही तिथं स्वयंपाक करायला वहिनी इथं बसलेल्या आहे.
आणि त्याचं आवडतं ठिकाण हातरूनच आहे.
वहिनीच दाखवला.
आता बघितलं मी.
हा, वहिनीच दाखवला टीव्हीवर बसले.
मित्रांनो, किती डेंजर असा साप आहे मन्यार.
वहिनी म्हटल्या, अहो, साप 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 म्हणलं आणि सगळे उठले.
तुम्हाला जवळून दाखवण्याचा योगायोग आला. ते वाडीगावचे आहेत, त्यांना सापाविषयी प्रेम आहे, त्यांचं अभिनंदन. आणि त्यांनी हा सापळा रचून ठेवलेला होता. जरी साप तडाख्यातनं गेला तर नाही. आणि ते मेजर साहेब कोण आहे ते दांडकच घेऊन आले, काय ढिलं नाही.
हम्म.
चुकला आमच्या तडाख्यातनं तर मेजर साहेबांचा आहे. आणि तो आतुरणातच येतोय बरं का तिथे साप. सगळ्यांना कळणं गरजेचं आहे की हा किती विषारी साप आहे.
गोनस आहे ना, गोनस
गोनस नाही हा मन्यार.
बोलत मन्यार.
तो बघा किती लाजळ आहे, बसलाय ना भैया.
म्हण्या.
तुमची नजर मारायसाठी हे सगळं चाललंय. सापाला सुरक्षित राहून रेस्क्यू करणं गरजेचं आहे, घरात आल्यावर फार गरजेचं आहे. मी त्याच्या किती तर जवळ आहे.
दार पुढे केलं का?
हलवू नका तुम्ही, तुम्ही हलवू नका त्याला. दाखवा ते
हा, गेला गेला गेला
ओके, मस्त.
कसा गेला. हा,
सासरवाडीत जावा गेले का गेला.
जावई गेल्या का गेला. मग आता काय करायचं तुम्ही, ती पाईप इथून उचलायची, सेप वर करायची.
इकड इकडनं का?
हा सावकाश, हा मधून साप, हा वर करायचे सेप केले. हा त्यात तो गेला पाहिजे.
ओके,
ओके, आणि सांगतो तुम्हाला त्यात ओके गेला का थांबलाय नाही.
घे घे.
आता त्या पिशवीत गेला वायरच्या. हा आता पिशवी धरताना इथं धरायचे आणि पाईप काढून त्याला पॅक करायचं.
मामा.
हा हलवून व्यवस्थित.
गेला गेला. आधी बघ, गेला गेला का नाही आधी बघ.
जरा हे हँड ग्लोव्ह द्या, बघावर खाली आले का?
थांबा ग बसा, तुम्ही काय काळजी करू नका, काय नाही.
आणि पण एकट्याला सोडणार नाही.
तुम्हाला हिथं हिथं जे आहे ना ती पाईप या जागेला हिथं धरायचं आहे खाली. हा तिथं, हा जाबून धरायचं तिथं. हा ताकदीनं जरी त्याचं काय आलं वर तर तो वर राहील, तुम्ही हातात टाकू शकशील. हा काढा पाईप, बघा बरं, बघा गेलंय आपटून नाही आहे.
ओके.
हा आता बांधायचं आहे. मेजर साहेब पुण्याचं काम करा, ते बांधा. हा सगळं काढा व्यवस्थित. साप तुम्ही सेफली रेस्क्यू केला.
काय बांधले
बरणीत भरता येतो, बरणीत भरूया. तुमच्या बरणीत
नको, पिशवीतनच न्यायला लागेल.
हाय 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 बरं.
बघायचं आहे का त्याला? आणा भरणे, भरणे टाकू. हा मेजर साहेब तिथं ढिलं सोडायचं नाही आणि खाली बांधायचं नाही.
नको नको सोडू बिडू देते.
थांबा, हा बांधा. हा चावर फास.
आता या वायरला त्याला चावता येत नाही.
जाम बांधला.
तुमच्या मालकीन आहेत का?
हा, मालकी नाही हो.
मेजर साहेब चावर फास घाला की हो.
काठी द्या माझ्याकडे.
काठी काठी सोडा आधी,
चांगलं खतरनाक.
एका दंडक्यात गेला.
अहो काय जाम बांधलाय की चावर तिळा घाला की.
हा झालं बरं. हा सेफली साप रेस्क्यू करणं फार गरजेचं. शेळकेवाडी गावातले ग्रामस्थ आहेत. माझं गाव चार ते पाच किलोमीटर आहे, पण मनापासून त्यांना सापाविषयी आदर आहे. आदर असणं फार गरजेचं आहे. मानवी वस्तीत आल्यानंतर दांडकं घेऊन साप मारण्यात काही मजा नाही मित्रांनो, कारण साप हा शेड्यूल वन मधला आहे. साप हा अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक आहे. दामन, नाग, घोणस हजारो उंदरं खाऊन शेतकऱ्याचं रक्षण करतात. आज मेजर साहेब रिटायर होऊन आले, तरी मेजर साहेब तुम्ही रिटायर आहे ना, आणि तरी ते देशाचं रक्षण करून आले, त्यांचं अभिनंदन. आम्ही समाजात राहून घरातले आपण मानवी वस्तीतले साप वाचवतोय आणि या भैयांचं शतश अभिनंदन आहे. अशी माणसं गरजेची आहेत. ती सापाला मारू नका, सापापासून दूर राहा. सापाचा अनुभव असल्याशिवाय, प्रोफेशनल ट्रेनिंग असल्याशिवाय कोणीही साप पकडू नका, कारण असा साप ज्यावेळी आपण पकडतोय त्यावेळी जवळ येऊन टच होऊन केव्हा चावलाय कळत नाही. आणि शेळकेवाडी गाव येत आहे मित्रांनो, त्यांचं नाव सुनील भैया ना, मोरे, हा सुनील मोरे म्हणून आहेत, त्यांचं शतश अभिनंदन. वेळोवेळी ज्यावेळी शेळकेवाडी गावात मानवी वस्तीत साप येतात त्यावेळी ते खरोखर येतात. कोणाला बाईट झाली, काय झालं, आधार देऊन त्या पेशंटला दवाखान्यापर्यंत पोहोचवणं, त्याला मानसिक आधार देण्याची गरज आहे, बरोबर ना भैया? आणि कधीही असला विषारी साप चावला तर याच्यात न्यूरोटॉक्सिक विष आहे. न्यूरोटॉक्सिक विष नर्वस सिस्टीम बाद करतंय आणि छातीत बायकांना दगड ठेवल्याने होतंय. आणि हा साप फक्त रात्रीचं फिरतोय, दिवसा नाही. आणि याचा आवडतं मुशी हातरून पांघरुणात हा राहतोय आणि लाजाळू साप आहे, दिवसा तो कुठेही दिसणार नाही, पण एकता नागाच्या दहापट विषारी आहे. हा साप चावून गेलेला कळत नाही, तिथं दुखत नाही मित्रांनो. त्यामुळं कोणाच्याही रात्रीच्या वेळेस पोटात दुखालं, बिंबीच्या कडेला किंवा डोळ्याच्या, तर माझे डोळे मी तुम्हाला दाखवले, मी तुमच्याकडे बघू शकतोय, तसा जो मन्यार चावलेला आहे तो असा असा बघू शकत नाही, तो असा करणार, डोळे झाकणार, त्याचे डोळे तरत नाहीत. ही याची खूण आहे. सर्पमित्र या नात्यानं समाजात लोकांना माहिती पोचणं गरजेचं आहे. काळा कलर व्हिडिओद्वारे मी तुम्हाला दाखवले, पांढरे व्हाईट डेटलॉय, आणि असा जरी साप चावला तरी लक्षणं तुम्हाला सांगितलेले आहेत. कोणीही अशा सापांना मारू नका. जवळच्या सर्पमित्राला अनुभवी, हे नवीन का असणार, पण यांनी तो साप रेस्क्यू केला. मी गच्च होतो त्यांच्याजवळ, तुमचा माझ्यावर विश्वास होता, तुमच्या केसाला धक्का नाही लागून देणार. आणि मित्रांनो, प्रत्येक सर्पमित्र महाराष्ट्रात हेच काम करतोय. मानवी वस्तीत आला साप सुरक्षित पकडून स्वतःचा जीव धोक्यात घालून अशा सापांना जीवदान देतोय. सर्पमित्राविषयी पण आदर ठेवा आणि सापाविषयी पण आदर ठेवा. साप वाचवा, निसर्ग वाचवा. आणि एकदा यांचं शतश अभिनंदन करतो. मानवी वस्तीत आलेला साप सुरक्षित पकडलेला आहे, सुरक्षित त्याला जंगलात सोडला सोडला जाईल. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.